तर हे सगळं जाणार कुठे? मिक्सरमध्ये. बारीक बारीक असे तुकडे करूया आणि ते देखील टाकूया. ही आहे शेणाची पावडर, त्यानंतर ही आहे फुलांची पावडर आणि ही आहे नारळाचा जो केसाच्या शेंड्या होत्या तर त्याची पावडर. तर ही झाली लोबांची फाईन पावडर, चंदन पावडर. तूप टाकूया. आपण जिथे पण ट्रॅव्हल करतो, काही गोष्टी शिकतो आणि जेव्हा त्या घरी आणून आपण स्वतः जेव्हा बनवतो, त्या बनवण्याचा जो आनंद असतो ना, तो काही वेगळा असतो. आपल्याला एकच आकार जमणार आहे, तो म्हणजे त्रिकोण. प्रॉपर तयार झालेला आहे. तर आपल्याला जसा हवा तसा आकाराने ना थोडासा हातावरती हा गोळा घ्या, त्याला असा ताटावरती फिरवा. तर ही फुलं अशी खुडून ठेवतोय मी. रोज पूजा करतो ना तेव्हा ना अशी फुलं आपण नेहमी वाहतो, तेव्हा हे निर्माल्य होतं. म्हणजे नंतर आपण काय करतो, याला फेकून देतो. तर ह्या वेळेला मी काय फेकणार नाहीये, तर मी ह्यापासून बनवणार आहे dhoop बनवणार आहे घरच्या घरी. कारण की मी एक dhoop लवर आहे आणि म्हणजे जेव्हा सकाळी नेहमी दररोज जेव्हा घरी पूजा होते तेव्हा घरात dhoop लागतो. नंतर संध्याकाळी बत्तीची वेळ असते तेव्हा घरात dhoop लागतो. म्हणजे कसं एक पॉझिटिव्हिटी, एक वातावरण कसं शांत होतं आणि काम वगैरे करतो ना आपण, तर काम करायला पण तितकाच उत्साह येतो. तर मी यावेळेला विचार केला की चला घरीच आपण dhoop बनवूया, नाहीतर मी नेहमी बाहेरून भरपूर dhoop विकत आणतो, पण यावेळेला विचार केला की घरीच dhoop बनवूया. तर आता मी फुलं खुडून ठेवतो. पण तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, जेव्हा मी केशव सृष्टीला व्हिजिट केलेली ना, तर तिथे आहे ना अगरबत्ती कशी बनवतात तर ते आम्हाला शिकायला मिळालं. तर आज त्याचाच कुठेतरी उपयोग होतोय ना. त्यामुळे अशा ठिकाणी आपण जेव्हा जातो ना तर बऱ्याच गोष्टी, म्हणजे कुठेही जा तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. तर आता dhoop बनवण्यासाठी ना काय काय आपल्याला सामान लागणार आहे ते तुम्हाला सांगतो. तर हे जी ज्या पाकळ्या आहेत ना, ह्या अशा आपल्याला फक्त सोलून घ्यायच्या आहेत आणि ना याला ना चांगल्या सुकवायच्या आहेत. आता मी ऑलरेडी सुकवलेल्या आहेत. तर ह्या मी दोन ते तीन दिवस आहे ना, मी ऍक्च्युली बरेच दिवस मी फुलं जमा करत होतो. तर ही मी बरीच फुलांचा असा ह्या पूर्ण म्हणजे ही सोलून घेतलेली आहे, ह्याच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि जो खालचा जो बोंड असतो तो काढून टाकलेला आहे. तर ही चांगली उन्हामध्ये सुकवलेली आहेत. तर ही फुलं आपली रेडी आहेत. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे शेणी घेतलेल्या आहेत, गाईच्या शेणापासून बनलेल्या ह्या शेणी आहेत. नंतर इथे आहे चंदन पावडर आहे. त्यानंतर इथे आहे गव्हाचं पीठ आहे, इथे आहे लोबान आहे आणि इथे आहे कापूर आहे. त्यानंतर इथे आहे नारळाच्या वाट्या आहेत, या सुकलेल्या आहेत. तर ह्याच्या ज्या आपल्याला शेंड्या आहेत ना, ह्या काढून घ्यायच्या. तर हे आपल्याला सर्व काय करायचं माहिती आहे का, जो हा फुलांचा जो आता मी चुरा केलेला आहे, पाकळ्या ज्या काढलेल्या आहेत, ह्याला ना आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आणि चांगली पावडर करायची. त्यानंतर ह्या शेणी पण ज्या आहेत ना, ह्यांना पण आपण पावडर करायची आहे. आता मी ह्या एवढ्या सगळ्या शेणी नाही टाकणार आहे. मी दोन तीन दोन शेणी मी तरी दोन ते तीन शेणी मी माझ्या कामासाठी ठेवलेल्या आहेत. माझं काम म्हणजे कुठलं, जिथे मी काम करतो, जिथे मला वाटतं की घरात इकडे इकडे हा कोपरा निगेटिव्ह आहे, तर तिथे मी हे गोष्ट ठेवतो. मला खूप पॉझिटिव्ह फील होतं आणि मी महिन्यात दोन महिन्यातून एकदा हे चेंज करतो. तर मला कधी गाईचं शेण वगैरे मिळालं तर मी घरच्या घरीच बनवतो. आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये देखील आहे. तर हे सर्व सामान आहे आणि ह्या सामानाच्या मदतीने आपण बनवणार आहे dhoop बनवणार आहे. आणि हो, आणखीन एक गोष्ट राहिली, ती म्हणजे तूप राहिली. त्यात आपण काय करूया, बनवायला घेऊया dhoop kandi घरच्या घरी पहिल्यांदा. तर फुलांच्या पाकळ्या तर आपल्या काढून झालेल्या आहेत. तर आपण आहे ना ह्या नारळाच्या ज्या शेंड्या आहेत ना, ह्या पण आपण काढून घेऊया. हे कसं ऑलरेडी सुकलेलं आहे, त्यामुळे ह्याला काही टेन्शन नाही. जर तुम्हाला नारळाच्या शेंड्या वगैरे मिळत नसेल तर तुम्ही लाकडाचा भोसा देखील टाकू शकता. तर हे सगळं जाणार कुठे, मिक्सरमध्ये. चला इथे आणलंय मिक्सर. आता पहिला ना आपण जी फुलं आहेत ना, ती फुलं यामध्ये चांगली ग्राइंड करून घेऊया, चांगली वाटून घेऊया आणि याची त्याची चांगली पावडर बनवूया. तर इकडे मस्तपैकी फुलं अशी वाटून झालीत आपली मिक्सरमध्ये. तर आता मी वन बाय वन एक एक गोष्टी करून घेतो आणि मग नंतर तुम्हाला ना पुढची काय प्रोसेस आहे ती दाखवतो.
आता आपण जे या शेणी आणल्या आहेत ना, याचे ना बारीक बारीक असे तुकडे करूया आणि ते देखील टाकूया आणि त्याची देखील पावडर करून घेऊया. तशी तुम्हाला मार्केटमध्ये ना याची डायरेक्ट पावडर देखील मिळू शकते. Let's go. चला, इथे आपली शेणाची पण पावडर करून झालेली आहे. ही गेली शेणाची पावडर. चला, इथे शेणाची पावडर आणि आपली फुलांची पावडर करून झालेली आहे. आता आपण हे ज्या नारळाचा कात्या होता ना, आपण आता त्याची पावडर करून घेऊया. जर तुम्हाला मिळाला ना तर तुम्ही लाकडाचा भोसा पण घेऊ शकता. इथे हा गेला नारळांच्या शेंड्यांचा भुसा, पावडर गेली. ही आहे शेणाची पावडर, त्यानंतर ही आहे फुलांची पावडर आणि ही आहे नारळाचा जो केसाच्या शेंड्या होत्या तर त्याची पावडर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे चाळणीने ना चाळून घ्यायचं आहे. तर मी आता पहिला टाकतो फुलांची पावडर आणि ना हे चाळणीने ना चाळून घेतो. ही चाळणीने मस्तपैकी अशी चाळून घ्यायची आणि याच्यात जो बारीक जो बारीक पावडर जो निघेल ना ती त्यापासूनच आपला dhoop परफेक्ट बनणार आहे. आता मी बाजारातून जाऊन रेडीमेड फुलांची पावडर म्हणा किंवा शेणाची पावडर म्हणा आणि लाकडाचा भुसा म्हणा हे आणून पण दाखवू शकलो असतो, पण नाही, पण बोललो तुम्हाला प्रॅक्टिकली ह्या सर्व गोष्टी करून दाखवू. म्हणजे कसं माहितीये का, जेणेकरून तुम्हीच स्वतः तुमच्या घरी dhoop बनवत आहे असा तुम्हाला थोडासा एक्सपिरियन्स व्हायला पाहिजे ना त्यासाठी. सो आता आपण इथे ही सगळ्यांना काय करू माहितीये काय, पहिला ना सगळं चाळून घेऊया. तर इथे मी पहिला फुलाची पावडर सगळी चाळून घेतो.
चला, फुलांची पावडर मस्तपैकी चाळून झालेली आहे. त्याची बारीक अशी ही पावडर पण झालेली आहे, तुम्ही बघू शकताय बघा, एकदम फाईन पावडर झालेली आहे. आता मी इथे टाकतो ही शेण आपण जे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं ना ते, तर हे पण चांगलं चाळून घेऊया. बापरे. आणि लास्ट हे नारळाच्या ज्या शेंड्या होत्या त्याचं हे हे छान अशी आपली मस्तपैकी इथे पावडर रेडी झालेली आहे. आणि ह्या टाकू आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत आपण यामध्ये. कशासाठी तर ना बाइंडिंग होण्यासाठी, म्हणजे ना व्यवस्थित त्याचे गोळे किंवा जो आपण आकार देऊ ना तो व्यवस्थित होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर ही झाली लोबांची फाईन पावडर. काही काही मध्ये तुम्हाला लोबांची पावडर वगैरे ती करून तीच दाखवायला विसरलो. तर ही लोबान जाईल आणि ह्यामध्ये कापराची पावडर पण मी कापूर पण यामध्ये मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ह्याचा चांगला डो बनवून घ्यायचा आहे. लोबान का टाकतात कारण थोडासा सुगंध ना खूप चांगला येतो त्यासाठी. त्याच्यामध्ये आपण टाकले फुलांची पावडर, शेणाची पावडर, नारळाचा जो कात्या असतो त्याचीही पावडर, आणि त्याच्यानंतर लोबान टाकलेलं आहे, कापराची पावडर टाकलेली आहे आणि हे जात आहे चंदन पावडर, यांनी सुगंध खूप मस्त येईल. त्याच्यानंतर आपण टाकलेलं आहे काय, तर आपण टाकलेलं आहे गव्हाचं पीठ बाइंडिंग होण्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याला चांगला पहिला मिक्स करूया, एक जीव करूया आणि मग नंतर ह्याच्यामध्ये ना तूप टाकूया. चला आता आपण यात थोडंसं तूप टाकूया. पोळी बनवण्याचं पीठ हे करतो ना तसं याला चांगलं मळून घेऊया.
आपण जिथे पण ट्रॅव्हल करतो, काही गोष्टी शिकतो आणि जेव्हा त्या घरी आणून आपण स्वतः जेव्हा बनवतो, त्या बनवण्याचा जो आनंद असतो ना तो काही वेगळा असतो. भले ती वस्तू त्याप्रमाणे एकदम परफेक्ट नको बनू दे, पण ॲटलिस्ट तुम्ही जो प्रयत्न केलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणून करणं महत्त्वाचं आहे, भले ते कसंही बनवू दे. तर आता आपला मस्तपैकी हा डो रेडी होतोय. असंच आपल्या गावी घर असतं आणि थोडीफार जागा असती, तर अशा ठिकाणी ज्या वस्तू मिळतात म्हणजे गाईचं शेण म्हणा, मग त्याच्या आपण गवऱ्या बनवायच्या, त्याची पावडर बनवायची, आणि जर तिकडे ह्या गोष्टी करू तेव्हा तो आनंद कसा असेल, तो आनंद वेगळाच असेल. आता मी जो डो बनवतोय ना, ज्याच्यामध्ये आपण जे सामान जे टाकलंय ना त्याच्यामुळे इतका सुगंध भारी येतोय ना, वाव, एकदम आत्ताच फ्रेश फ्रेश वाटायला लागलाय. या बात आहे. परत बघा कशी एकदम मस्तपैकी साफसुथरी आणि एकदम चकाकते. तर हा असा मस्तपैकी गोळा रेडी झालेला आहे. आता ह्याला आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, जशा पाहिजे त्या आकारामध्ये आपण ह्याच्या धूपकांड्या बनवू शकतो. आपल्याला एकच आकार जमणार आहे, तो म्हणजे त्रिकोण. प्रॉपर तयार झालेला आहे. तर आपल्याला जसा हवा तसा आकाराने ना आता आपण ह्याच्या धूपकांड्या बनवू शकतो. तर मला जमणार तर आहे ते म्हणजे त्रिकोणच जमणार आहे. तर मी काय करतो, जसं जमेल तसं याचा धूपकांडी बनवतो. जसा छोटासा मोदक असतो ना त्याप्रमाणे आपण याचा आकार देऊया. ज्या हव्या त्या साईजमध्ये बनवू शकतो आपण. जसं मोदक बनवतो आपण तसंच हे धूपकांडी आपली बनवायची आहे. आकार नाही तर काय करायचं, जसं जमतं तसं आपण हा धूप बनवूया. हे बघा, माझी इतक्या अशा धूपकांड्या बनवून झाल्यात. जेव्हा तुम्हाला धूपकांडी बनवायची असेल ना, म्हणजे आकार द्यायचा असेल ना, तेव्हा फक्त थोडासा हातावरती हा गोळा घ्या, त्याला असा ताटावरती फिरवा, म्हणजे खालून पण हा बॅलन्स त्याला मिळू शकतो. आणि फक्त वरच्या साईडला असा दाबा, म्हणजे वरच्या साईडला टोक करा, जेणेकरून तो पेट घ्यायला त्याला सोपं पडेल आणि खालून तो उभा राहू शकतो. तर असा काही आपण धूपकांडी बनवू शकतो. जसं ज्याला आपण आकारामध्ये देऊ शकतो तसं तो आकारामध्ये बनेल. ही बघा मस्त उभी राहते ना.
सो फायनली मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ह्या धूप बत्त्या रेडी झालेल्या आहेत आणि पप्पांनी पण थोडी हेल्प केली. पण पेट एक पेटून बघूया की कशी पेटते की नाही पेटते, का अजून सुकवावे लागतील ते पण चेक करूया ना. चला, आपल्या धूपने मस्तपैकी पेट घेतलेला आहे इथे. तर आत्ताच आपण बनवलेला धूप मस्तपैकी पेट देखील घेतो आहे आणि आता आपण थोडंसं बघूया की कसा त्याचा सुगंध वगैरे कसा येतोय ते. तर अशा प्रकारे आपण बनवलेला धूप चांगला पेट घेतोय आणि धूर सुद्धा मस्त येतोय आणि ह्यातून येणारा जो सुगंध आहे तो एकदम समाधानकारक आहे. सो फायनली मित्रांनो, इथे आपण ह्या इतक्या साऱ्या धूपकांड्या बनवल्यात आणि dhoop kandi कशी बनवतात ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवली आहे आणि प्रत्येक प्रोसेस आहे ना त्या त्या गोष्टीपासून मी तुम्हाला ग्राइंड करून दाखवली आहे. नाहीतर मग बाजारात कसं रेडीमेड सर्व गोष्टी मिळतात, लाकडाचा भोसा मिळू शकतो, गोबरची पावडर मिळेल, मग शेणाची पावडर मिळेल, या सगळ्या गोष्टी रेडीमेड वगैरे मार्केटमध्ये मिळतात. पण मी बोललो तुम्हाला मी स्वतः सगळ्या गोष्टी करून दाखवून जेणेकरून तुम्हाला देखील असं ना फील होईल ना की तुम्ही देखील तिकडे आहात आणि आपण लाईव्ह सर्व गोष्टी बघत होतो. ह्या गोष्टी घरात बनवणं आणि ती गोष्ट नंतर धूप पेटवणं वगैरे ती खूप समाधानकारक गोष्ट आहे. आणि संध्याकाळी आणि सकाळी आमच्या घरी नेहमी dhoop batti होते, त्यामुळे ना कसं एक पॉझिटिव्ह वातावरण एक घरात तयार होतं ना आणि मन शांत होतं. आणि मेन म्हणजे काय, काम करायला ना तितकंच एनर्जी निर्माण होते. तर मी अशा प्रकारे ह्या धूप कांड्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी काय करणार आहे, ह्याला थोडंसं सुकवणार आहे आणि सुकवल्यानंतर मग समजेल ना की कसं पेट पेट तर व्यवस्थित घेतो आहे आणि थोड्या सुकवावे लागतील अजून, कारण की आपण याच्यामध्ये तूप पण थोडंसं टाकलं आणि थोडंसं पाणी देखील मारलेलं आहे, तर त्यासाठी ह्याला थोडंसं सुकवणं गरजेचं आहे. पण किती बरं वाटतं ना असं आपण काही गोष्टी, म्हणजे बघा ना, युट्यूबमुळे हा देखील फायदा आहे ना की तुम्ही काही गोष्टी युट्यूबवरनं बघा, रेसिपी कशी बनवली जाते, एखादा पदार्थ कसा बनवला जातो किंवा काय, म्हणजे भरपूर गोष्टी आपल्याला इथून शिकायला मिळतात आणि त्याच घरी आपण जर बनवल्या तर त्याचा आनंद जो असतो तो वेगळा असतो. मग पप्पा पण मला बघत होते की मी बनवते, मग पप्पा पण येऊन ते वळायला बसले, तर मजा आली जरा. आणि मला हे बनवायचंच होतं बरेच दिवसापासून, माझी इच्छा होती की मी घरीच dhoop kandi बनवेन आणि फायनली ती मी बनवली आहे. तर तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला, माझा हा प्रयत्न कसा वाटला ते देखील कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत bye bye, take care. Next ब्लॉगमध्ये भेटू.